कट करून घेते. फ्रेश असं पनीर आहे, मस्त. तर पनीर आहे ना थोडंसं मी फ्राय करून घेणार आहे. थोडंसं पनीरवर मीठ टाकून घेते, म्हणजे खाताना चव छान लागते. तर आता छान फ्राय झालेला आहे, आता काढून घेत आहे ताटामध्ये. पाच सहा काजू घेतलेले आहेत, त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे कांद्याबरोबरच बारीक करून घ्यायची. कांदा गोल्डन कलरवर परतला का टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेते थोडंसं, टोमॅटो टाकून घेत आहे. काजू टाकत आहे त्यामध्ये, पण टाकलेला आहे. तर आता ह्या सगळ्याची ना थोडंसं खोबऱ्याचं पीस टाकणार आहे, नाही टाकलं तरी चालतंय, आम्हाला आवडतं खोबरं त्यामुळे खोबरं टाकत आहे मी थोडंसं. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि थंड होऊन देते ताटामध्ये काढून हे, आणि पेस्ट करून घेते बारीक. टोमॅटो, लसूण, अद्रक टाकायचं असलं तर अद्रक टाकू शकता, काजू आणि थोडंसं खोबरं हे बारीक करून घेतलेलं आहे. ते जिरे टाकलेलं आहे, तेजपत्ता आणि कांदा, लसूण, अद्रक हे जे अद्रक टाकू शकता, मी अद्रक नाही टाकलेलं, पेस्ट टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता चटणी टाकून घेत आहे, एक चम्मच चटणी टाकलेली आहे, घरकुल मसाला, धने पावडर, घरचा मसाला, हा घरी बनवलेला मसाला आहे. थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि पनीर मसाला, एकदम थोडीशी साखर.
हा मसाला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ. तेल सुटेपर्यंत छान मसाला परतून घेतला. आता यामध्ये पाणी टाकून घेते. तेवढी घट्ट भाजी पाहिजे आपल्याला पनीरची, तेवढं असं करून घ्यायचं पाणी टाकून. पाहू शकता किती छान असं छान परतलेले आहे. कांदा, लसूण, मसाले पण छान परतलेले आहे. साईडने कसं तेल सुटलेलं आहे. तर आता उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यावर त्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे. तर भाजीला आहे ना ह्या उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी पनीर टाकून घेते. कस्तुरी मेथी टाकून घेत आहे. एक आपल्याला आणखीन दोन तीन मिनिट होऊन द्यायची भाजी. पनीर टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशी भाजी तुम्ही एकदा करून पहा, खूप टेस्टी छान लागते.